तर हाय यूट्यूब फॅमिली, कशा मजेत आहात ना? मी Roshni Ingle माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. बोला, चहा पाणी झालं की नाही सर्वांचं? हां, झालंच असेल. संध्याकाळ होत आली आता. संध्याकाळ आहे हो, म्हणजे संध्याकाळ आता स्वयंपाकाचा टाईम होते थोड्या वेळाने. चहा पाणी सर्वांचं झालंच असेल, आमचंच बाकी आहे. आम्ही गेलो होतो फिरायला. आम्ही फिरायला कुठं गेलो होतो तुम्ही पहिल्या व्लॉगमध्ये पाहिलंच ना. आम्ही गेलो होतो माळ राजुराला, पातूरमध्ये गेलो होतो फिरायला, मुलांना घेऊन पर्यटन स्थळमध्ये घेऊन. आणि तिथून आता आम्ही सरळ निघालो व्हिडिओ शूट करण्यासाठी. आणि तिथं पण माहिती आहे का, पर्यटन स्थळमध्ये पण खूप मजा केली, खूप मुलांबरोबर मजा मस्ती केली, खूप चांगलं वाटलं, एन्जॉय केला. आणि आता आम्ही सरळ निघालो व्हिडिओ शूट करण्यासाठी आणि ते पण शिरल्यामध्ये. तर बघा, हा आहे शिरल्याचा नजारा. तुम्हाला सर्वांना कसा वाटला हा नजारा नक्की कमेंट करून सांगा.
तर मित्रांनो बघा, आता आम्ही आलो इथं व्हिडिओ शूटिंगला.
दादा
पेलो मी.
मग स्नेक वाटू राहिला तो.
मला तसं वाटू राहिलं.
हम्म?
ऐकलं ते हे काय होते कसं? तर बघा मित्रांनो, आता झाली संध्याकाळ, लाईट लागण्याची वेळ झाली, पण आमची आतापर्यंत व्हिडिओ शूट चालली. खूप सारे रील्स बनवले, खूप सारे व्हिडिओ बनवले आम्ही, व्लॉग पण बनवले. खूप मजा आली इथं. बघा किती छान वातावरण आहे इथं शिरल्याचं, एकदम शांत वातावरण आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. चांगलं वाटलं, मस्त वाटलं इथं येऊन. तर बाय मित्रांनो, आता खूप उशीर झाला आणि आता आम्ही चाललो घरी. दमलो आज, जास्तच खेळले सगळे, मुलं पण खेळले, आम्ही पण खेळलो, जास्त दमलो खेळून खेळून. <laughs> पा, तू दमला नाही का रे? थकला नाही का तू?
सगळेच दमले.
नाही, हा नाही, <laughs> जेवढं खेळायला असलं तेवढं कमीच आहे लेकराले. तर चला, लवकरच आपला ब्लॉग येणार, तो पण तुम्ही पहा आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून हा, नक्की कमेंट करून सांगा.
ते पण नक्की कमेंट करून सांगा. आणि नंतर आता
चला तर आता लय उशीर झाला, संध्याकाळ झाली, आम्हाला घरी जायला पण उशीर होत.
तर मित्रांनो, आम्हाला जायला आता संध्याकाळच झाली. तर मित्रांनो, आम्हाला जायला आता संध्याकाळच झाली. आता घरी जाण्यासाठी आम्हाला रात्रच होणार आहे. आम्ही आता आरामात मस्त घरी रात्री पोचणार.
हा, लय उशीर होते घरी जायला.
आरामात घरी पोचलो की आता आम्ही जेवणार नाही, काही नाही, आता डायरेक्ट झोपून राहणार.
<laughs> थकले. जेवत नाही आता तू?
नाही, आज खूप थकलो.
अरे आज लय थकला, खेळून खेळून थकला, दिवसभराचा खेळून खेळून थकला.
हो सर मित्रांनो बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
हा, तोपर्यंत बाय.
चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन ब्लॉगसाठी तुम्ही कमेंट करा की ताई ब्लॉग टाकला नाही टाकला.
हाव.
तुम्ही कमेंट केला तर समजेल आम्हाला.
हा,
चला तर आम्ही
<laughs>
किती मोठा मारला.
चला बाय.
मम्मी मा फोटो काढायचा असता बरं.
पाय खरंच दुखून आले हो.
ये पार्लर उन्हाळी मुंबईले जाऊ आपण. काय पुढचं गाणं कसते?
तुम्ही सगळे गाणं म्हणा, मी.
चलो बाय.